नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळजाचा विषय आणि त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गाणी म्हणजे एकच नंबर असतात. भारतामध्ये कुठेही जा, कोणत्याही ठिकाणी जा, जर भारतामध्ये सर्वात जास्त कुठल्या नेत्यावरती गाणे लिहिण्यात आली असतील तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगात म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती इतकी सुंदर आणि इतकी मोठी गाणी आहेत की आपण ते ऐकत राहिलो तर अक्षरशः दंग होऊन जातो. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजतं तेव्हा अंग ऑटोमॅटिक थिरकायला लागतं आणि त्याचीच प्रचिती आता आपल्याला येताना दिसत आहे. मित्रांनो, रास दांडिया दांडिया हा प्रकार आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू समाजामध्ये सेलिब्रेट केला जाणारा किंवा हिंदू समाजामध्ये उत्साहाने साजरा केला जाणारा उत्सव असतो आणि तो जवळपास नऊ दिवस उत्साहात साजरा केला जातो आणि त्यामध्ये वेगवेगळी गाणी वाजविली जातात किंवा त्या ठिकाणी वेगवेगळ्या गाण्यांवरती ज्या आहेत तरुण तरुणी ज्या असतात किंवा जे कोणी असतात ते त्या ठिकाणी दांडिया खेळत असतं, कोणी गरबा खेळत असतं, कोणी मस्त थिरकत असतं. परंतु आता सोशल मीडियावरती जवळपास दहा ते पंधरा ठिकाणचे व्हिडिओ व्हायरल झाले, ज्यामध्ये थेट रास दांडियांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे वाजविण्यात आलेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती त्या ठिकाणी तरुण तरुणी थिरकताना दिसत आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला. हा व्हिडिओ जो आहे छत्रपती संभाजीनगरचा आहे असं सांगितलं जातं. या ठिकाणी रास दांडियांचा मोठा भला कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये स्टेजवरती एका सेलिब्रिटीला बोलविण्यात आलेलं होतं आणि त्या सेलिब्रिटीसोबत जे आहे त्या ठिकाणी असणारे मंडळी जी कोण आलेली होती ते सर्वजण मस्तपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती थिरकताना दिसली, त्या ठिकाणी दांडिया खेळताना दिसली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती फक्त थिरकतच नव्हते तर ते सर्वजण एन्जॉय देखील करत होते. त्यानंतर दुसरा हा व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, लाखो लोक आहेत जे या ठिकाणी, हजारो लोक आहेत जे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती मस्त थिरकताना दिसत आहे आणि हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.